नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती शेवगाव आवक आहे चारशे दहा क्विंटल, किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाचशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आहे पंधरा हजार तीनशे क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवक आहे नऊशे एकतीस क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर आवक आहे नऊ हजार एकोणीस क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर एक हजार पाचशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती लोणंद आवक आहे दहा हजार क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव आवक आहे दोन हजार सातशे ऐंशी क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये.